nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली मेहकर शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. गेल्या वर्षीचा 100% पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावं, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीचे दावे तातडीने निकाली काढावे, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाचा भाव फरक मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी आणि घरकुलाचे रखडलेले अनुदान तातडीने मिळावं, यासह अन्य मागण्यांसाठी मेहकर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी रविकांत तुपकर यांच्या जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली आणि आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले.
केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या होम टाउन मध्ये जर शेतकरी एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला असेल तर याचं चिंतन, आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे की सरकारमध्ये राहून तुम्ही काय करता. सत्कार सोहळे घेणं संपले असतील तर आमच्या शेतकऱ्याच्या पीक विम्याचाही प्रश्न जरा केंद्रात बोला, कारण पीक विम्याची योजना ही केंद्रातली आहे आणि ही विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या तयारीत नाहीये. हे फक्त वर्तमानपत्रातून बातम्या देतात की 24 तारखेला पैसे मिळणार, 25ला पैसे मिळणार. 24 तारीख होऊन गेली, आजची तारीख मला वाटतं 29 आहे, अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही. 100% एकूण एक रुपया या कंपनीच्या उरावर बसून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीन कापसातला जो भाव कमी मिळाला त्या भावाचा आणि आम्ही मागतोय तो भाव याच्यातला भाव फरक सरकारने दिला पाहिजे आणि जंगली जनावरांचा जो शेतीला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड आम्हाला करून दिलं पाहिजे. नुकसान भरपाई जी वन्य प्राण्यांपासून नुकसान इथून होते त्याचा मोबदला वाढून दिला पाहिजे आणि घरकुलाचं रखडलेलं अनुदान सुद्धा ताबडतोब आम्हाला दिलं पाहिजे. या मागण्या घेऊन आजचा मोर्चा आहे. जर केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरत असेल तर हे त्यांचं अपयश आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.